नमस्कार, आपण पाहत आहात Dhadas Maharashtra News. ग्रामपंचायत निंबोल येथील भिल्लवाडीत गटार बांधकामात भ्रष्टाचार, प्रशासनाचे दुर्लक्ष. प्रतिनिधी विनोद कोळी. रावेर तालुक्यातील ग्रामपंचायत निंबोल येथील गावात आदिवासी लोकांचे भिल्ल वस्ती आहेत. या वस्तीत बऱ्याच वर्षापासून लोक राहत असून अजूनपर्यंत सांडपाणी बाहेर काढण्यासाठी गटारींची व्यवस्था केलेली नव्हती. परंतु या भिल्ल वस्तीत दोन ते तीन दिवसापासून गटारीचे काम लावलेले आहे. या गटारीचे काम ठेकेदाराकडून अत्यंत निकृष्ट दर्जाचे केल्याचे दिसून येत आहे. या गटारीत बांधकामाच्या वेळी कोणतेही आसारीचा उपयोग केलेला नाही, तसेच अत्यंत कमी प्रमाणात सिमेंट वापरलेले आहे. हे ब हे काम ग्रामपंचायतच्या पंधराव्या वित्त आयोगातून केल्याचे दिसून येत आहे. भविष्यात निकृष्ट दर्जाचे बांधकाम केलेली ही गटार जास्त काळ टिकू शकत नाही. तसेच ही गटार फुटल्याने सांडपाण्यामुळे या आदिवासी गरीब वस्तीत रोगराई पसरण्याची खूप दाट शक्यता आहे. यामुळे या निकृष्ट दर्जाच्या गटारी बांधकामाकडे ग्रामपंचायत प्रशासन तसेच संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष न देता आपले हात वर केलेले आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी निकृष्ट दर्जाच्या गटार बांधकामाकडे त्वरित लक्ष घालावे अशी मागणी समस्त आदिवासी लोकांकडून होत आहे. धन्यवाद.